का रागाला बघायला येते एवढी?
काय रागाला बघायला लागली या.
हा का कान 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 दिली पडू नको.
कडीवचा राग वडीव काढायचं पहिलेच तुम्हाला व्हाय मला कोणता राग आहे.
काय काढलंय कडे जरा राग वडीव?
मोबाईल का बरं फेकून दिला तुम्ही?
मग मला म्हणते हे करा.
हा हे करा म्हणजे कॅमेरा धरा म्हणते, भाजी करायची इथं.
मला टेन्शन दिली म्हणून मी तुला केलं तसं.
टेन्शन दिलं म्या.
माझ
मला असतं टेन्शन ते मी काय कुणाला नेऊन आपटायचं.
माझ्या टेन्शन तुला एक मला टेन्शन नाही असं वाटतं का तुला?
तुम्हाला वाटतं, तुम्हाला एकट्याला टेन्शन आहे,
नाही नाही तुला वाटतं मला सगळेजण टेन्शन देते ते.
तुम्हालाच वाटतं टेन्शन आहे म्हणून मोबाईल फेकून देता मी.
तो मग काय करावं, ही मोबाईलच फोडलेलं बरं म्हणलं.
पैसे कुठे येतात त्याला? बोलायच नको वाटतं मग मला असं केलं का?
तुम तुम्हाला आयतं आणलेल्या भाज्या सुद्धा करू वाटणार झाली या.
मग करते नाही तर काय करते या? करल्याशिवाय खाताय का?
हम्म देऊ पाणी प्यायला,
नको मला पाणी
पीक चांगलं असतं या.
प्या तुम्हीच. खायच्या आधी पाणी पाजा.
बरं भाजी खात्यातली भाजी कशी झाली बघ बरं.
मीठ टाकायचंय अजून.
असं तेवढी तशी खाल्ली चांगली असते. खा बरं, कशी खाते बघ बरं तू जरा.
चिरडीला माणसाला घालवायचं आणि पुन्हा अजून माया लावायची.
लई नकरा करू नको, दुसरी बायको करेल लगेच.
करत जावा किती ती बघू द्या मला बायका तुम्हाला.
मागा लागली ती माझ्या.
बर माग ते बाशिंग घेऊन आणि हार घेऊन मागच लागले चला करा लगीन म्हणून.
मग हळद हळदच हळद सुद्धा आम्ही गेलो होतो म्हणते बाया, हळद सुद्धा गेली होती म्हणते या.
काय खाया लागा तुम्हाला हळद लावायला.
हम्म
हम्म
बोलू का तुझ्या फादरला?
काय माझ्या फादर तिथं गटूड आहे काय?
उलट बोलते का नवऱ्याला?
नवऱ्याला
उलट बोलते नवऱ्याला? हा लोकांत कामाला जाते,
कोणा जाते कामाला मी?
लेकरा घेऊन कामाला जाते.
हम्म नाटक कर नका आता,
हा मंदे ए मंदे
शांत बसा तुम्ही आता.
काय शांत बसा.
केली भाजी खावा अजून एकदा. संध्याकाळचं रातचं कालवण खाऊन भागल्या असेल आता. आता दुसऱ्या टायमाला अजून जेवा.
बरं चला, अनुजे चॅनलला मस्तपैकी व्हिडिओ बनवायचा आहे. कंटेंट काय बनवायचं सांग मला.
म्हणूनच काळजी आहे ना का मी बोलाय आली का मोबाईल फेकून देता या.
रेल्वे आली, रेल्वे आली. तामिळनाडूच्या आईचा फोन आलेला आहे. हॅलो, हा बोला.
गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण गणपतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you. मी एक सांगू का, कुठे आहे तुम्ही?
माझा हेडिओ चालू आहे हो.
व्हिडिओ चालू आहे का? पूनमला इडली म्हणली होती ना, तिकडे तमिळनाडूतली इडली लई छान असते, मी शिकवावी म्हणलं, म्हणताना म्हणलं पूनमला बोलायचं.
होय, हेडिओ चालू आहे, परत थोड्या वेळाने हे करतो.
हा. बर बर, इडल्या इकडचे छान असते.
बर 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 सर.
घरी आहे काय तुम्ही?
हा, घरीच घरीच आहे. हेडिओ चालू आहे पण आमचा.
बर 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 बर, चालतंय. हा, चालतंय चालतंय. मग तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
हा, आणि बारक बाळ आहे ना,
हा,
तिला फ्रॉकी घ्यायच्या.
काय घ्यायचं?
फ्रॉक फ्रॉक पूनमला माहित असतंय, ड्रेस असतात ना.
हा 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 हा.
हा, छान छान दिसते गुडिया तशी.
बर बर बर.
छान आहे, सुंदर आहे.
द
दृष्ट लागेल, दृष्ट काढा. ठेवू का?
होय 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 सर.
लय गोड, लय गोड बोलते. मी तिला इटली शिकवायची आहे म्हणताना फोन केला होता.
बर बर, चालतंय. हा हा हा.
हा, ठेवू का?
इडली इडली शिकवायची तुला इडली.
हम्म.
इडली फोनात तुला आता इडली शिकवायची ती.
फोनात नाही इडली शिकवायची.
भाजीचा काय वास यायला लागलाय जबरदस्त ग.
वास काय केली कोणी? लसूण घालून केली या.
चला आज आपण दोघं एकामेकाला हाणामारी करू.
तेवढंच येतं तुम्हाला आता राग काढायचा तर माझ्या म्हणून हाणामाऱ्या करा की.
आगावपणा करू नकोस,
हं. हाण्या माऱ्या करू.
नीट शांत राहायचा. या घरात माझा हक्क काय?
घरात हाक काय का घरावर हाक काय?
घराव हक्क काय?
घरात माझाच हाक चालणार, घरावर तुमचा असेल.
हा, अगं तुला मी मिक्सर आणून दिला.
मला पैसे पाठवलं ताईनं, तुम्ही मला पदर खर्चानं दिला आणून येऊ.
अगं आणून तर दिला की ग.
मग
साहेब आले साहेब.
आणि म्हणते काय
अरे म्हणते साहेब आले, भंगारवाले साहेब आले.
कोण आले बघ, गेली का?
राठा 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 शिजते भाजी, बाजरीच्या भाकरी करती.
करा केली आता ठेवले ते का बाजूच्या भाकरी करून तुम्हाला खाया देऊन गरम गरम खाऊन पुसून लसूण काढून म्हणलं आता शिजवून ठेवावी भाजी.
होय.
हम्म, आता राहिली तरी ह्यातली संचाला खाऊ शकतोय आपण.
हम्म.
म्हणलं जरा उशिराच करावे, रात्रीचं कालवण होतं शिल्लक, तीच खाल्ले ह्यांनी. मग मीच तेवढी जेवली नाही. आता म्हणलं गाजभर भाजी ताजी ताजी करून आपण खावा.
अगं तुला इडली करा येत नाही, कसलं तुला हे नाही.
केली नाही कधीच. मग म्हणजे काय काय टाकायचं, भिजू कसं घालायचं, इडली करायची त्याचं पीठ करायचं या.
त्यात टाकायचं बाजरी, बाजरीचं पीठ टाकायचं.
वय वय तांदूळ भिजू घालते ती एवढं माहिती आहे. त्या तांदळात मग मुगाची डाळ टाकते ती का उडदाची टाकते ती, ती बाळ माहित नाही.
अगं बा बाजरीचं पीठ घ्यायचं, वाटाण बाजरीचं पीठ घ्यायचं, वाटाणं घ्यायचं, त्यात बेसन मिक्स करायचं, त्यात कांदा लसूण मिरची, हा मुग्या टाकायच्या त्यात जरा,
पण आमच्या वहिनी कशाच तर डाळ टाकायची म्हणले होते. हं. आणि ती टाकायची, त्यात सोडायचं आणि ती खेमा झालेला पुन्हा तुम्हाला खायला द्यायचा.
हम्म.
पुन्हा हळद टाकायची, दालचीन टाकायची, लवंग टाकायची, येलदोड टाकायचं, दही टाकायचं, भात टाकायचं, शिळी भाकरी टाकायची चुरून.
नाही जेवढं प्रकार असतं तेवढं त्यात टाकायचंच. हा, सगळं टाकायचं. होय.
हा मग ती भिजू घालायचं चार दिवस आणि मग ते तळून खायचं.
हम्म.
मग सुगंध सुगंध हवा वा आवाज येतो.
होय. करत जावा तुम्हीच, तुम्हाला लय काय काय टाकायचं त्यात माहित आहे.
डोळं वाटून बोललोस.
तुम्ही डोळा वाटता का मी वाटरती? हा कॅमेऱ्याच्या मागणं डोळा वाटत आहे. आज बरं झालाय मग खळीला.
<laughs> आणट्या ए आणट्या आ
पप्पा म्हणा पप्पाला, पप्पाचा हिटिव करते तू.
आणट्या हो आणट्या इकडे बघ,
आव म्हण, आव म्हण की.
इकडे बघ. आणतो तुझा हिडो करायचा का? मोबाईल जर आज माझा फुटला असता तर अवघड होत.
अवघड होतं तुमचं होतं, मला काय सांगताय? दिसते ना गेला पप्पा गेले हात लावलाय.
आयफोन आयफोन फेकून दिला ह्या बायको टेन्शन आज रागा रागा
होय टेन्शन. मी म्हणली कॅमेरा पकडा, मी भाजी बनवती.
आला का सुचू दिला का?
झाली रेसिपी बी सांग नाही, काय नाही दाखवलं. पुन्हा भाजी टाकल्यावर पुन्हा टाकल्यावर आल्या ते गपचिप घरात. पुन्हा कशाला यायचं मग? मग झाला असता तर
डोळं वटरू नको.
मला नाही ते डोळं वटरायला. माझं डोळा असताना जायचं मोठं, तुमच्यावर नाही तर मिचमिच मोठं केलं तरी तुमचं डोळा मोठं दिसत नाही. तर
माझ्यासारखी आहेत का दिखणी?
तर देखणं पडला कुठनं तर गटरातनं म्हणून आणले आणि दिसताय.
हा नाक आहे का माझ्यासारखं?
नाकाला का करायचंय वास घ्यायला?
हा आ
माझ्या नाकाला बी वास येतो पण.
तर राहतो पिन उभा मी पिन उभा राहू, कोण देखणं म्हणते बघू.
हम्म हम्म
चाल चोवीस कॅरेट सोना आहे पट्ट्या.
ती टकोरीला कलप करायचा बंद करा मग बघू कोण देखणार
चोवीस कॅरेट सोना, चोवीस
म्हातार.
सोनं सोनं चोवीस कॅरेट कशाला म्हणते ती?
हम्म
अरे मी हाय म्हणून तुझ्या जिंदगीला किंमत आहे, कळलं का?
चोवीस कॅरेट. होय.
लक्षात ठेव. ज्यादा बोलशील तर बापाला फोन करून लगेच बोलवून घेईल, तुमची तुमची लेक घेऊन जा म्हणून.
हम्म
बघायचं का तुला? बघायचं का तुला?
घेऊन जाया दिली का इथं?
ए चल की आज दारोड्या सॉन्ग करतो आणि हेडोला एक चांगलं कंटेंट संदेश देणार जो एक व्हिडिओ बनवू.
बनवू की त्याला दोन चार दिवस नाही वाटतं त्याला.
नाही काल टाकला होता, परदेश टाकला होता, काल नाही, एक दिवसात तर टाकूया. चला बाय बाय.
चला.